हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे की माझं जे लहानपण आहे ते कसं गेलं, म्हणजे माझ्या लहानपणी माझ्यासोबत असं का झालं म्हणून मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर मी सात वर्ष आई असूनसुद्धा आईपासून मला लांब ठेवलं गेलं. तर कोणामुळं आणि का, तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चुकी कोणाची आहे, माझी आहे का ज्यांनी मला लांब ठेवलं त्यांची आहे, हे मला नक्की तुम्ही सांगा की ह्याच्यामध्ये माझी चुकी आहे का. त्या त्यांची मोठाल्या माणसांमध्ये माझं जे लहानपण आहे ते पूर्णपणे माझं म्हणजे गेलं. म्हणजे असं म्हणजे लहानपण काय असतं मला सात वर्ष समजलंच नाही. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल चुकी नक्की कोणाची आहे आणि असं कधी कोणाबरोबर घडू नये. तर मी म्हणजे आता मी मला तर काय तेवढं आठवत नव्हतं, पण सगळे सांगतात की अशी मी लहान होते, तरी सव्वा महिन्याची असेल किंवा सव्वा महिन्याची असेल किंवा अजून त्याच्यापेक्षा थोडी मोठी असेल, मला आठवत नाही आहे. पण सगळे सांगतात, म्हणजे माझे जे नातेवाईक आहेत, आजूबाजूचे लोक आहेत, ते सगळे सांगतात मला की एवढी एवढी होती म्हणजे छोटी. मला तर कळत नाही आई म्हणजे काय असतं हे मला ख सात वर्ष कळालंच नाही. म्हणजे आई असते पण ती कुठं आहे हे माहीत नव्हतं मला. तर मला सगळे सांगायचे की तुला आई नाही आहे, तुझी आई मेली म्हणून, असे सगळे सांगायचे मला. तेव्हा मी लहान होते, त्यामुळे मला कसं आई ह्या कधीही म्हणजे जशी जशी मी मोठी होत गेले तशी तशी मला आई दिसलीच नाही कधी. त्याच्यामुळं मग मलाही वाटायचं, म्हणजे मला तसं सांगितलं गेलं, प्रत्येकजण सांगायचं की असं असं आहे म्हणून असं सांगायचं. तर असं सांगितल्यामुळं मला ते खरं वाटायचं. खरंच असं कधीच कोणाबरोबर घडू नये जे माझ्याबरोबर घडलं. तर म्हणजे माझे आजी आजोबा आणि माझे आई वडील हे आमचं छान असं कुटुंब होतं आणि मी सगळ्यात मोठी आहे. तर आजी म्हणजे माझी आत्या जी आहे, माझी आत्या लग्न झाल्यावरती काही कारणानिमित्त असेल, त्यांचं काही कारण माहीत नाही मला, पण ती माहेरीच राहायची. तर मग माहेरी राहत असल्यामुळे आजी आजोबांना त्या लेकीचा जरा जास्तच हे होतं, म्हणजे ओढ जास्त होती. प्रत्येक आईवडिलाला असेल माहीत नाही मला, पण एक मात्र खरं की लेकीच्या संसार वाचवण्यासाठी मुलाचा संसार कधीच उद्ध्वस्त करू नये, मला एवढं कळतंय. तर माझे वडील जे आहेत ते मुंबईला कामाला होते, कारण का ते घरात मोठे होते, त्याच्यामुळे त्यांच्या अंगावरती सगळी जबाबदारी होती. मला एक काका होते, पण ते काका माझे थोडेसे ड्रिंक वगैरे करायचे, म्हणून ते कधी त्यांनी जबाबदारी ही स्वीकारलीच नाही कधी. आणि त्याच्यामुळे माझ्या पप्पांनाच सगळी जबाबदारी घरची बाहेरची सगळे माझे पप्पाच बघायचे. त्याच्यामुळे ते मुंबईला कामाला असायचे आणि आई माझी जी होती ती गावाला असायची. आता मी झाल्यानंतरला माझ्या आत्या माहेरी असल्यामुळे माझ्या आजी आजोबांना त्या तिचं जास्त हे होतं. आणि मग तिची पण मुलं होती, तिलाही दोन दोन तीन मुली होत्या. त्याच्यामुळं मग त्यांची सगळ्यांची कामं आणि ह्यांची काय त्यांचं होत असेल माहीत नाही मला, पण सगळे सांगतात की असं म्हणजे खूप जास्त काम आईला म्हणजे करावं लागायचं, तरी माझी आई जी आहे ती करायची, कधीच नाही नाही बोलली. कारण का जुन्या पूर्वी पूर्वीची लोकं अशी होती की जे काम पडेल ते करावं लागायचं. कधी म्हणजे घरातून सासू सासऱ्यांना उलट उत्तर द्यायचं नाही हे होतं. त्याच्यामुळे माझे माझे पप्पा इथं नसल्यामुळे आई माझी सगळं करायची कामं. पण माझ्या आजी आजोबांना तिला म्हणजे इथं ठेवायचं नव्हतं, म्हणजे काही ना काहीतरी कारणावरून ते भांडणं करत काढत असायचे. भांडणं काढले ना तर आई माझी थोडंसं फार समजून घ्यायची, पण माणूस कितीतरी सहन करणार. आणि ते पण सहन का करायचे का तर माझे वडील इथं नव्हते, म्हणजे मुंबईला असायचे, त्याच्यामुळं ती सगळं सहन करायची की आपला नवरा इथं नाही तर आपण कोणाच्या हिमतीवर बोलणार, त्यामुळं ती सगळं सहन करायची. आणि आईवडिलांक गरिबी असल्यामुळे त्या तिच्या आईवडिलांकडं, त्याच्यामुळे माझ्या मामाची गरिबी होती, त्याच्यामुळे ती सगळं सहन करायची. पण त्यांच्या वादिवादामुळे, मोठ्यांच्या वादिवादामुळे मी सात वर्ष जे आहे आई असूनसुद्धा अनाथ काढलेले आहेत. आणि ते दुःख हे फक्त मलाच माहीत आहे. म्हणजे आई असूनसुद्धा नसणे हे काय असते फक्त मला माहीत आहे. तर असे खूप हे आहे, म्हणजे सात वर्ष मला आई हा शब्द म्हणजे आई काय असते हे कधी माहीतच नाही.
मी आजी आजोबां आजी आजोबांनीच मला सांभाळली. सांभाळली म्हणजे हे त्यांनी फक्त त्यांच्या स्वार्थासाठी मला सांभाळली. म्हणजे सव्वा महिन्याचे असतानाच मला माझ्या आईला घरातून काढलं त्यांनी, म्हणजे घरातून हकलून दिलं. तर माझ्या आई मामाच्याकडे राहत होते. तर आता तिचासुद्धा नाईलाज होता. ते ते लोक ती खूप भेटायचा प्रयत्न करायचे, मला घेऊन जाणार होती ती, पण त्या माझ्या आजी आजोबांनी त्यांना दिली नाही. मला बोलले, कारण का त्यांना माहीत होतं की ही जी मुलगी इथं राहिली तर आपल्याला काहीतरी तिचा काहीतरी पुढे जाऊन फायदा होईल किंवा आणि काही असेल त्यांच्या मनामध्ये. तर त्यांना माहिती आहे मुलीला जर मुलीला पण त्यांच्याबरोबर पा तिच्याबरोबर पाठवलं तर आपला मुलगा उद्या आपल्याला काही ना काही प्रश्न विचारेल. तर असं जर केलं, मुलीला इथं ठेवले तर आपण तिला त्याला सांगू शकतो की तुझे बाय म्हणजे काही ना काहीतरी ती बायको भांडण करून गेली असं तसं सांगू शकतो. पण आजी माझ्या आजी आजोबा खूप म्हणजे हे होते, स्वतःच्या मुलीसाठी मुलाचा संसार मोडला त्यांनी आणि त्याचं त्यांची झळ ही मला बसली. सात वर्ष खूप मी हलाखीचे काढले. म्हणजे आई वडील इथं नव्हते, आई माय मामाच्याकडे असायची. हे मला मामाच्या इकडं असते हे मला सात वर्षानंतर कळालं की आई आहे आपल्याला. पण आईचं प्रेम हे मला कधीच भेटलं नाही. कारण का जसं जसं कळायला लागलं तसं तसं एक मनावरती बिंबवलं गेलेलो, म्हणजे आ घरातल्यांनी की तुला आई नाही आहे, आई तुझी आई नाही आहे जगात, तू एकटीच आहे, असं तसं खूप बिंबवलं गेलं. त्याच्यानंतरला खूप हे हे केलं, सहन केलं, खूप कष्ट केले. आजी आजोबांनी मला खूप म्हणजे कधी असं म्हणजे हे नाही केलं. म्हणजे त्यांना लेकीची मुलंच सगळी महत्त्वाची होती. म्हणजे मुलीची मुलं त्यांच्यासाठी खूप प्रिय होती ना, अजून पण आहेत. आ तिने आम्हाला कधीच जीव नाही लावला माझ्या आजी आजोबांनी, कधीच. म्हणजे असं फक्त स्वार्थासाठी, म्हणजे काय असेल काम बिम तरच ते मला आम्हालाही करायचे. जीव लावला पण फक्त असं म्हणजे एक कर्तव्य म्हणून फक्त हे केलं त्यांनी. नाहीतर अजूनसुद्धा ते मुलीच्याच मुलांना, मुलांच्या मुलांना जीव लावतात. अजूनही त्यांच्यासाठी त्यांचा जीव तळमळतो. पण आम्ही कधी गेलो आलो तरी पण कधीच आम्हाला अजून कधी तोंडावून मायने हात नाही फिरवत. ते झालं. पण म्हणजे त्यांच्या भांडणांमध्ये आईला माझ्या त्यांनी रात्रीचं घराच्या बाहेर काढलेलं होतं आणि त्याची झळ मला तर बसलीच. पण त्यांच्यामुळं मी एक आई असूनसुद्धा अनाथ राहिले मी सात वर्ष. त्याची म्हणजे हळहळ असते ना माणसाच्या मनात, गेलेलं लहानपण परत येत नाही असं बोलतात तेच ते. असो, आता जे माझ्या नशिबात होतं ते झालं. पण मला एकच सांगायचे की जशी मुलगी तुमची असते तसा मुलगाही तुमचाच असतो. मुलगा आज तुमच्यासाठी, तुमच्या घरात म्हणजे तुमच्या याच्यासाठी घ आपल्या म्हणजे स्वतःच्या घरासाठी जो जबाबदारी त्याच्या अंगावर आहे तो बाहेरगावी, तर तुम्ही त्याच्या घरात म्हणजे त्याच्या बायका मुलांना ते नीट सांभाळलं पाहिजे. पण त्यांनी तसं न करता माझे म्हणजे लहानपणापासून मला नुसतं माझ्याकडून फक्त कामच करून घेण्यात आलं. फक्त जसं जसं कळायला लागलं तर म्हणजे कसं दुसरी तिसरीला गेल्यापासून मग मला घरातली सगळी कामं करायला सांगायचे, बाहेरची कामं म्हणजे जे काय बाहेर असतात झाड लोट शेण पाणी सगळं सगळं सांगायचे मला. म्हणजे मी खरंच असं कधी नाही असं म्हणजे कधीच कोणता आजी आजोबा, आत्ताचे जे आजी आजोबा आहेत ना ते खरंच खूप वेगळे आहेत. त्यांना जर बघितलं ना अक्षरशः मला असं म्हणजे हे वाटतं की खरंच आपलं पण बालपण जर असं असतं तर किती भारी वाटलं असतं ना. कधीच कोणाच्या वाट्याला येऊ नये असं म्हणजे की असं म्हणजे हे नाही पाहिजे असं. तुम्हाला जर याच्यापुढं माझी सात वर्षापर्यंतची स्टोरी जर ऐकायची असेल, कसं कुणी काय काय केलं माझ्यावर, मी म्हणजे माझ्याशी आजी आजोबांनी सात वर्ष क म्हणजे कसे माझ्याशी व्यवहार ठेवला त्यांनी, माझ्या आत्यानी माझ्या आत्यानी काय काय केलं, कसं केलं, नक्कीच तुम्हाला जर पाहायला आवडा आवडणार असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी पुढची स्टोरी नक्की अपलोड करीन. तर आता चला एवढीच. आणि कोणाची चुकी आहे ते नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आईची चुकी आहे का माझी चुकी आहे का माझ्या आजोबा आजी आजोबांची आहे? मला तर एकच वाटेल, आईची माझ्या चुकी नाही. कारण का तिला ती खूप प्रयत्न करत होती मला घेऊन जाण्याचा, मला भेटण्याचा, पण मला कधीच सात वर्ष माझ्या घरच्यांनी, माझ्या आजी आजोबांनी, माझ्या आत्यांनी कधीच भेटून नाही दिलं तिला. म्हणजे काही ना काहीतरी म्हणजे आजारी पड ती भेटण्यासाठी खूप तळमळायची, पण तिला कधीच भेटून नाही दिलं त्यांनी. काही ना काहीतरी कारणं सांगायची आणि हे करायची सांगायचे. आणि माझे पप्पा यायचे मला म्हणजे गावाला आले का मग आठ दहा दिव आठ दिवसाचीच मग सुट्टी असायची त्यांना फक्त. त्याच्यामुळं ते कसे हाराचे हाराच्या दुकानावरती काम करायचे, त्याच्यामुळं मग त्यांना पण जास्त सुट्टी नसायची. त्याच्यामुळं मला तेवढाच सहवास भेटायचा त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळं मा माझं जे सगळं जग आहे ते माझे वडील आहे माझ्यासाठी.